Hi be perfect family, जसं मी म्हटलं होतं की मी स्टेज डेअरिंगची एक सिरीज घेऊन येणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे. तर माझं नाव आहे sunny Chabukswar. Be perfect नावाने ग्रुप आपला सोशल मीडियावरती आता धुमाकूळ घालतोय. तुम्ही माझ्या पुस्तकांना भरपूर प्रेम देताय. एक पुस्तक आहे आपलं बी परफेक्ट, दुसरं आहे स्पीक परफेक्ट आणि तिसरं आहे how to crack interview. चौथं पुस्तक तुम्हाला लवकरच समजेल. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दाच हा आहे की स्पीक परफेक्ट. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही एक डायलॉग कायम ऐकत आलेला आहात की आता कोणतंही स्टेज गाजवण्यासाठी सज्ज व्हा. हे मी का बोलतो, कशासाठी बोलतो, या व्हिडिओतून तुम्हाला सगळ्या गोष्टी नक्की समजणार आहेत. आता मी माईक हातामध्ये घेतले नाही. ज्यावेळेस कुणीही आम्हाला कॉल करतं, पहिला प्रश्न असतो की सर तुमच्या पुस्तकामध्ये, मी पुस्तक पहिल्यांदा दाखवतो, हे माझं पुस्तक आहे, तर तुमच्या पुस्तकामध्ये भाषणाचे प्रकार का नाहीत दिले? तो खूप महत्वाचा प्रश्न आहे, का नाहीत दिले त्याचं उत्तर तुम्हाला आता मिळणार आहे. पण अगोदर सुरुवात करूया, पण त्या प्रश्नाचं उत्तर देऊनच मी सुरुवात करतो. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काहीही शंका असतील, डाऊट असतील तर कमेंट करायला पण विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांना स्टेजची भीती वाटते, ज्यांचे हातपाय थरथर कापतात, ज्यांना स्टेजवरती गेल्यानंतर मेंदू त्यांचा ब्लँक होऊन जातो, शब्द सुचत नाही आणि कॉन्फिडन्सची कमतरता वाटते, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ असणार आहे. तर सुरू करूया पहिल्याच प्रश्नापासून की सर तुमच्या पुस्तकामध्ये भाषणाचे प्रकार का नाही आहेत? पहिली तर गोष्ट मी प्रत्येकांना हे सांगत असतो की तुम्ही पहिल्यांदा गाडी चालवायला शिकता. गाडी चालवायला शिकल्यानंतर रस्ता कोणताही असू दे, डेस्टिनेशन कोणते असू दे, तुम्ही सहज जाऊ शकता. मग मेन महत्वाचा मुद्दा काय, रस्ता का गाडी चांगली चालवता आली पाहिजे? पहिला मेन महत्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला गाडी चांगली चालवता आली पाहिजे. रस्ते मग कोणत्याही प्रकारचे असू द्या, चढ असू द्या, उतार असू द्या, तुम्हाला मुंबईला जायचंय, पुण्याला जायचंय, कुठेही जायचंय, तुम्ही सहज जाऊ शकता. सेम भाषणाच्या पण बाबतीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर भाषण करायला शिका. तुम्ही म्हणसाल मी माईक का पकडलेला आहे, त्याच्या पाठीमागचं रिझन पण तुम्हाला समजेल की पद्धती असतात. माईक कसा पकडला पाहिजे, I to eye contact कसे असले पाहिजेत, आपलं ड्रेसिंग कसं असलं पाहिजे, म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत तुम्ही कसं प्रिपेअर होता याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड करत असतात की तुमचा Confidence कसा शो करतो. तर प्रश्नाचं उत्तर देताना मला एक गोष्ट सांगायला तुम्हाला आवडेल. जसं मी सांगतो ना की भाषण सहज शिकण्याची गोष्ट नाहीये, आणि दुसरं वाक्य पण त्याच्या थोडं विरोधात आहे की भाषण एवढं पण अवघड नसतं. आता हे दोन वाक्य थोडीशी विरोधात आहेत, पण मी एक साथ बोललो, रिझन सांगतो त्याच्या पाठीमागे. भाषण तुम्हाला तोपर्यंतच अवघड वाटतं जोपर्यंत तुम्ही स्टेजवरती जात नाही. मी माझ्या विद्यार्थ्यांना एक किस्सा कायम सांगत असतो. मी त्यांना एक प्रश्न विचारतो कायम की मला सांगा की चंद्रावरती पहिलं पाऊल कोणी ठेवलं? त्यावेळेस मुलं सहज बोलतात की सर नील, लगेच नाव घेतात. नील हे नाव सगळ्यांना माहित आहे की यांनी सर चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवलं होतं. पण मी थोडंसं पुढे जाऊन सांगतो की चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवण्याचा चान्स हा त्याला मिळाला नव्हता, कारण नील एकटा तर चंद्रावरती जाणार नाही. त्याच्याबरोबर एक टीम होती, त्या टीम मध्ये एक मेन पायलट होता, त्याला ब्रुज अल्ड्रन म्हटलं जातं. तुम्ही गुगलवरती पण सर्च करू शकता. आणि त्याच्याबरोबरच नील होता, हा को पायलट होता. ज्यावेळेस ते यान असेल चंद्रावरती उतरलं गेलं होतं, त्यावेळेस सगळ्यात पहिली कमांड, ज्यांनी स्टोरी दिलेली आहे तुम्हाला गुगलवरती वाचायला पण मिळेल, त्यावेळेस पहिली कमांड ही मेन पायलटला मिळाली होती की मेन पायलट गो डाऊन.
खाली उतरण्याचा त्याला आदेश आला होता, पण मेन पायलट त्यावेळेस घाबरला, जो की होता ब्रुज अल्ड्रिन, की मी असंच खाली कसं उतरू, पहिल्यांदा चंद्रावरती आलेलो आहे, जळून खाक झालो तर, किंवा इथून माघारी जाता नाही आलं, किंवा यानालाच काय झालं तर, असा विचार करत तो बसला. आणि इन फ्यू सेकंद मध्ये दुसरी ऑर्डर आली की को पायलट गो डाऊन. नीलने एका क्षणाचाही विचार न करता चंद्रावरती पाऊल ठेवला आणि इतिहास घडला. आज कोणाला जरी विचारलं की चंद्रावरती पहिलं पाऊल कोणी ठेवलं, तर सगळ्यात पहिलं नाव घेतलं जातं नीलचं, ब्रुजचं नाव नंतर घेतलं जातं, तो मेन पायलट असताना पण. मग अशा गोष्टी का झाल्या? तर त्यांनी चान्स घेतला. आपल्या भाषणाच्या पण बाबतीमध्ये, स्टेज डेअरिंगच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे काय, की तुम्ही चान्स घ्यायला शिका. आणि आपण चान्सच घेत नाही. भाषणाच्या प्रकाराचं उत्तर देण्यासाठी मी एक्झाम्पल सांगितलं, तुम्ही चान्स घ्या, पहिलं पाऊल टाका, इतिहास घडतो. लक्षात घ्या, मोठी आग लागण्यासाठी मोठ्या गोळ्याची गरज नसते, एक ठिणगी पडली की ती आग लागून जाते. सेम आपलं पण भाषणचं मोठं भाषण, मोठं स्टेज गाजवायचं असेल तर छोट्या छोट्या स्टेज पासून सुरुवात करा. एकदा तुम्ही स्टेजवरती उतरायला सुरुवात केली, पहिल्यांदा भीती वाटेल, सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. छोट्या छोट्या स्टेजवरती जाणं खूप गरजेचं आहे, चार चौघांमध्ये बोलणं खूप गरजेचं आहे, तर तुम्ही मोठे स्टेज गाजवू शकता. हे माझ्या अनुभवावरून सांगतोय. गेली 12 वर्ष झालं मी वेगवेगळे स्टेज गाजवतोय. काय फोटोज पण मी तुम्हाला नक्की दाखवेन आणि माझ्या इंस्टाग्रामवरती पण जाऊन तुम्ही ते फोटोज बघू शकता. त्यातून मला काय एक्सपिरियन्स आला की आता स्टेज गाजवणं किती सोपं असतं. आता लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा स्टेजवरती उतरताना मनामध्ये भीती असते, अरे किती लोक असतील, माझ्यावरती हसतील लोक, माझ्याकडे सगळे बघतील, उठून कोणी काहीतरी प्रश्न विचारेल, भरपूर काय शंका माझ्या पण मनामध्ये होत्या, मला पण भीती वाटत होती. आता काहीच वाटत नाही. आता जेव्हा स्टेजवरती वाटतो ना, पब्लिक बघतो, माझा पहिला प्रश्न असतो कुठल्याही कॉलेजमध्ये सेमिनारला जाताना, सर मुलं किती आहेत? यावेळेस आकडा मोठा दिसतो ना, सर 1000 आहे, 2000 आहे, ऑडिटोरियम आहे, वा मन खुश होऊन जातं. तसं तुमचं पण होणार आहे. मला भीती नाही वाटत आता किती समोर लोक आहेत. आणि हा Confidence बोलतोय, लक्षात घ्या, हा एक्सपिरियन्स बोलतोय मी. आणि ज्यावेळेस स्टेजवरती मी जातो ना, मी बिंदास जातो, सगळ्या पॉईंट टू पॉईंट मी गोष्टी सांगणार आहे. आपली एका बाजूला एक प्लेलिस्ट ओपन होईल, लक्षात घ्या, स्टेज डेअरिंगचे सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला एकदम परफेक्टलीच मी स्टेजवरती बोलण्यासाठी तयार करणार आहे. आणि त्याचबरोबर माझं पुस्तक पण मागवा. पुस्तकामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप पॉईंट मांडलेले आहेत. जो पॉईंट पुस्तकामध्ये नाहीये तो पॉईंट मी एक्सप्लेन करतोय, तुम्ही का नाही टाकला? तुम्ही म्हणता की सर स्टेजवरती बोलण्यासाठी प्रकार पाहिजेत. लक्षात घ्या, एकदा तुम्ही स्टेजवरती बोलायला शिकला की तुम्ही कोणत्याही प्रकारचं भाषण करू शकता. भाषणामध्ये प्रकार आहेत, ॲग्री. कोणकोणते प्रकार आहेत? एखादा बड्डेला गेला, उभं राहिला, बोलायला लावलं, भाषणच आहे. तुम्ही कॉलेजमध्ये गेला, प्रमुख पाहुण्यामध्ये स्टेजवरती बोलायला तुम्हाला सांगितलं, भाषणच आहे. किंवा आता तुम्ही बघता मैताला गेल्यानंतर पण बोलायला लावतात, एक प्रकारचं भाषणच आहे, ते इमोशनल भाषण झालं. असे प्रत्येक ठिकाणी भाषणाचे प्रकार बदलत जातात. पण मेन मुद्दा काय? भाषण.
तुम्हाला भाषण करता आलं पाहिजे, संभाषण करता आलं पाहिजे, स्टेजची भीती गेली पाहिजे. भाषणाचे प्रकार ऑटोमॅटिकली तयार होतात, लक्षात घ्या. आणि प्रत्येक भाषणामध्ये थोडेसे पंचेस बदलतात, इमोशन बदलतात, थोडंसं प्रॅक्टिकली बोलणं बदलतं, आवाजाचे चढ उतार बदलतात. जसं आता मी आवाजामध्ये थोडा जोश दाखवतोय, जर तुम्ही एखाद्या बर्थडे तिथे गेल्यानंतर थोडा हॅपीनेस असणं गरजेचं आहे, माहिती तिथे गेलं तर थोडं सॅड फील झाला पाहिजे, इमोशनल बोललं गेलं पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी माझ्या सिरीजमध्ये ते पण सांगणार आहे. कुठली शंकाच मनामध्ये नाही ठेवायची. म्हणून तर म्हणलं कमेंटमध्ये कमेंट करा की तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो बोलताना. आता काय प्रॉब्लेम येतो पहिल्यांदा सांगतो. तुमच्यामध्ये बऱ्याच जणांची हालत होत असेल. प्रत्येकामध्ये नॉलेज भरपूर आहे, स्किल भरपूर आहे, टॅलेंट भरपूर आहे, फक्त बोलता न आल्यामुळं आपण मागं राहिलोय. लक्षात घ्या, बोलता न येणं म्हणजे Confidence कमी असण्याची लक्षणे आहेत. आणि दुसरा पॉईंट मध्ये प्रेझेंटेबल नसल्यामुळं आपण आपलं स्किल, आपलं नॉलेज दुनियासमोर, लोकांसमोर घेऊनच येऊ शकलो नाही. किती मोठा ड्रॉबॅक आहे बघा. आणि जर हे 5-6 वर्षानंतर ह्याचा पश्चाताप करण्याची वेळ आली, 5 ते 10 वर्षानंतर वेळ निघून गेलेली असेल. कन्सेप्ट समजते मी काय म्हणतोय? वेळ निघून गेल्यानंतरची जी रिग्रेट असते, तो जो पश्चाताप असतो ना, तो कधीही भरून निघत नाही. म्हणून सांगतो, बोलायला शिका, बोलायला आत्ता सुरुवात करा. मी तुमच्या बरोबर आहे, मी तुम्हाला ट्रेन करणार. मी माझं नाव सांगितलं, Sunny Chabukswar, Be Perfect, तुम्हाला परफेक्टच करून सोडणार. त्यासाठीच हे व्हिडिओची सिरीज आहे. आता मेन मुद्द्यावरती येतो, भाषण करायचं कसं, तयारी कशी केली पाहिजे. आजच्या ह्याच्यामध्ये मी फक्त माहिती सांगतोय आणि स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर भाषणाची तयार करण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट काय? नॉलेज. तुम्ही म्हणसाल हे काय आम्हाला पण माहिती आहे. लक्षात घ्या, मी काय साधुबुवा नाहीये की तुम्हाला सांगणार की असंच हे करा, तसंच करा, वाचन करा. नाही, नॉलेज अवतीभोवती भरभरून पडलेलं आहे. समजतं मी काय म्हणतोय? माणसांमध्ये नॉलेज आहे, पुस्तकांमध्ये नॉलेज आहे, मोबाईलमध्ये नॉलेज आहे, इंटरनेटवरती नॉलेज आहे. लहान बाळ काय ना काय शिकून जातं, म्हातारे लोक काय ना काय शिकून जातात, आपले मित्र काय काय शिकून जातात. आपल्याला गोळा करायचंय आणि आपला ब्रेन तेवढा स्ट्रॉंग आहे. आपण काय करतो, नॉलेज गोळा करायला कमी पडतं. गेन नका करू, दोन्ही मधला फरक समजा. मी म्हणतो नॉलेज आता गेन नका करू, ऑलरेडी आपल्याकडे भरपूर नॉलेज आहे. गोळा करा, युटिलाइज करा, अनालाइज करा, लोकांसमोर प्रेझेंट करायला सुरुवात करा. एकदा तुम्ही लोकांसमोर उतरला बघा, सुचत जात. सुचत कोणाला जातं? ज्याच्याकडे नॉलेजचा भांडार आहे. तुम्हाला जर वाटत असेल मी मित्रांमध्ये नॉनस्टॉप बोलू शकतो, तर तुम्ही स्टेजवरती पण बोलू शकता. नॉनस्टॉप तोच व्यक्ती बोलू शकतो, तोच व्यक्ती दुसऱ्याला एक्सप्लेन करू शकतो ज्याच्याकडे नॉलेज आहे आणि नॉलेज बरोबर एक्सपिरियन्स आहे. जर तुम्ही चार चौघांमध्ये, मित्रांमध्ये, आपल्या बायकोशी, आपल्या प्रियशीशी, आपल्या मैत्रिणीशी, कोणाशी जरी 5 मिनिटाच्या वरती बोलत असाल तर तुम्ही स्टेज गाजवू शकता. फक्त तुम्हाला काय करायचंय, स्टेजवरती यायचं, एक प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि बऱ्याच जणांना ते प्लॅटफॉर्म पण मिळतात, लक्षात घ्या. मी थोडासा माईक खाली ठेवतो मग बोलतो. बऱ्याच जणांना ते प्लॅटफॉर्म मिळतात पण ते चान्स घेत नाही. जसे मी स्टोरी सांगितली नील, समजते, चान्स घेत नाही. तर पहिलं चान्स घ्यायला शिका. नॉलेज भरपूर आहे, गोळा करा, चान्स घ्या. जिथं स्टेज मिळेल, पब्लिक डझंट मॅटर किती समोर पब्लिक आहे, जिथं माईक मिळेल, जिथं स्टेज मिळेल, उतरा.
सुरुवातीला नाव सांगून खाली जा, काही प्रॉब्लेम नाही. हातपाय थरथर कापतील, हे पण काय होतं, हातपाय का थरथर कापतात, आपली बॉडी किंवा आपली जीभ का वळवळ करते, त्याच्या पाठीमागचं रिझन मी तुम्हाला सांगतो. होतं काय, अचानक आवाज दिल्यामुळे किंवा स्टेजवर जायच्या भीतीमुळे आपलं बीपी वाढतो, ब्लड सर्क्युलेशन हाय होतं. ब्लड सर्क्युलेशन हाय झालं की मेंदूवरचं कंट्रोल निघून जातं. मेंदूवरचं कंट्रोल निघून गेलं की बॉडीवरचं निघून जातं, कारण मेंदू बॉडीला कंट्रोल करत असते. मग हात बघा असा थरथर थरथर कापतो, माईक धरताना थरथर कापतो, पाय थरथर कापतात. आपल्याला दिसतंय थरथर कापते ना, आपलं मन सांगत असते की नाही असं नाही झालं पाहिजे, पण ते डिफॉल्ट होतं. खाली जाईपर्यंत अंगाचा घाम घाम होतो. आपण नाही का म्हणतो घामच फुटला, काळजामध्ये गोळाच आला, सुचलंच नाही काय, ब्लँकच झालो, मला तर चक्करच आली असते. इथपर्यंत काय काय जणांना चक्कर पण येते स्टेजवरती गेल्यानंतर. इतकी स्टेजची भीती मनामध्ये भरलेली असते. त्याच्या पाठीमागचं रिझनच एक असतं की ब्लड सर्क्युलेशन थोडंसं आपल्याला नॉर्मल करता आलं पाहिजे. कोणीही कधी स्टेजवरती बोलण्यासाठी आवाज दिला, याला तुम्हाला माहिती आहे 1-2 नंबर झाल्यानंतर माझा नंबर येणार आहे बोलण्यासाठी. रिलॅक्स व्हा, मोठा श्वास घ्या, 2-3 वेळा मोठा श्वास घ्यायचा, ब्लड सर्क्युलेशन जागेवरती येतं, निवांत उठायचं, कॉन्फिडंटली पुढे जायचं. आता Confidence कसा शो होतो, कॉन्फिडंट पर्सन कसा दिसतो? स्टेजवरती जाताना बिंदास जा, सगळ्या ऑडियन्सकडे बघा. पहिली तर गोष्ट, माझे ऑडियन्स किती बसलेले, माझा आवाज जो आहे तो पहिल्यापासून शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे, असा माझा आवाज असला पाहिजे. माझ्या सेमिनारमध्ये हजारो लोक असतात, माईक जरी बंद पडला, लाईट जरी गेली, माझा सेमिनार नाही थांबत, कारण मला माहिती आहे माझ्या आवाजामध्ये किती ताकद आहे आणि प्रत्येकाच्या आवाजामध्ये ती ताकद असते, आपल्याला ओळखता आली पाहिजे. आपला जो आवाज आहे पहिल्या व्यक्तीला तर आलाच पाहिजे, पण त्याला कर्कश नाही वाटला पाहिजे आणि शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याला समजला पाहिजे. हे आपल्या आवाजामध्ये धमक असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्टेजवरती उतरताना कॉन्फिडंटली जायचं, माईक कॉन्फिडंटली पकडायचा. माईक पकडताना सिंपल आहे, माईक पकडला, माईकमध्ये थोडासा डिस्टन्स ठेवायचा. माईक ज्यावेळेस तुम्ही पकडता एक हाताची मुवमेंट झालीच पाहिजे, मुवमेंट झाल्या पाहिजेत, कारण मुवमेंट व्हिज्युअल दिसल्याशिवाय लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार नाहीयेत. लोकांना अट्रॅक्ट करता आलं पाहिजे. अट्रॅक्ट करण्यासाठी मुवमेंट पाहिजेत, Body language पाहिजे, I to eye contact पाहिजे, फेशियल एक्सप्रेशन पाहिजे, लोकांना हसवता आलं पाहिजे, कनेक्ट करता आलं पाहिजे, हिप्नोटाईज करता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी स्टेजवरती तुम्हाला धुमाकूळ घालण्यासाठी मदत करत असतात. आता बघा, पहिला पॉईंट समजून घ्यायच्या मधला. तुम्ही स्टेजवरती गेलेला, उभं राहिलेला, माईक पकडलेला आहे, सुरुवात कशी करायची इम्पॉर्टंट आहे ना, सुरुवात कशी करायची. तर सुरुवात करताना पहिले तर सगळ्या पब्लिकला ग्रीटिंग्स द्या. ग्रीटिंग्स म्हणजे काय, हाय बोला, हॅलो बोला, गुड मॉर्निंग बोला, गुड आफ्टरनून बोला, त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढते. समोरच्यांकडून पण बोलून घ्या. मी तर 3 वेळा बोलायला होतो, गुड मॉर्निंग एव्हरीबडी, परत ते म्हणतात गुड मॉर्निंग सर, आवाज नाही आला. गुड मॉर्निंग एव्हरीबडी, ते म्हणतात गुड मॉर्निंग, अरे आवाज नाही, जेवला नाही का आज? कनेक्टिव्हिटी समजते, जेवला नाही का आज? बघू मुलांचा आवाज जास्त येतोय का मुलींचा आवाज जास्त येतोय, समजते. मग कॉम्पिटिशन लागतं. आणि जेव्हा तिसऱ्या वेळेस मी म्हणतो ना गुड मॉर्निंग एव्हरीबडी, असा कालवा होऊन जातो की ऑडिटोरियम गाजून जातं सगळं. समजते मी काय म्हणतो, एवढा जोश त्यांच्यामध्ये येतो. तर ही स्टेप आहे का मी आता पब्लिक बरोबर कनेक्ट झालो, कारण पब्लिकला आपलं बोर नाही झालं पाहिजे. आणि पब्लिकला बोर होतंय का आवडते हे आपल्याला पण समजलं पाहिजे, लक्षात घ्या. नाही तर उगाच समोर दिसतंय म्हणून बोलत राहतोय, बोलत राहतोय, बोलत राहतोय, मग पब्लिक काय करतं, हलायला सुरुवात करतं.
समजते? मी तर माझ्या सेमिनारमध्ये चॅलेंज देत असतो की ज्यावेळेस माझं सेशन चालू होईल, इव्हन तुम्ही पण माझे व्हिडिओ बघताय, जेपर्यंत माझं सेशन चालू होईल फक्त हलवून दाखवा, मोबाईलमध्ये लक्ष घालून दाखवा, अजिबात नाही होणार. कंटिन्युअसली बोलत असतो, 4-4 5-5 तासाचे मी सेशन घेतलेले आणि ते मुलांना आवडलेले आहेत. प्रत्येक कॉलेजमधून पॉझिटिव्ह फीडबॅक मला येत आलेला आहे आतापर्यंत. तर बघा, माईक पकडलेला आहे. पहिल्यांदा आपण ग्रीटिंग केलं, सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं, पब्लिकला अट्रॅक्ट करून घेतलं आपल्याकडे. सुरुवात करताना पहिली गोष्ट, लगेच नाही सुरुवात करायची, लगेच नाव सांगायला नाही सुरुवात करायची. माझं नाव सांगण्याच्या अगोदर तुमच्याशी मला एक किस्सा शेअर करायला आवडेल. बघा मी सुरुवात कशी केली की माझं नाव सांगण्यापेक्षा की माझं नाव सांगण्याच्या अगोदर मला एक किस्सा तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. मग तो किस्सा फनी असू द्या, मोटिवेशनल असू द्या, इमोशनल असू द्या, तो काय करतो लोकांना कनेक्ट, अरे काहीतरी सांगतोय हा, हे हुक झालं, अरे किस्सा, सरांचा काय किस्सा आहे, ह्या माणसाचा काय किस्सा आहे, आम्हाला पण ऐका. लोकांना क्युरियोसिटी असते समोरच्याचं ऐकण्यासाठीचं. तर तो किस्सा, जर किस्सा नसेल आठवत, एक जोक सांगतो, सिंपल आहे. एक मला चुटका आवडला, ते तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. मग आपण सेशनला सुरुवात करूया, मग आपण भाषणाला सुरुवात करूया. एखादा चुटकुला सांगा, एखादा जोक सांगा, त्यातली त्यात ते पण आठवत नसेल 2-4 शायरी पाठ करू शकता. एक शायरी सांगतो तुम्हाला, सुरुवात काय करायची, एक शायरी सांगतो तुम्हाला. एक शायरी मला शायरी सगळ्यांना आवडते. तुमच्या समोर जर यंग पीपल असतील, यंग मुलं असतील तर बिंदास शायरी फेकून द्या. तुमच्या समोर जर थोडे एजेड लोक असतील, तुम्हाला वाटते की नाही हे सांसारिक लोक आहेत, कविता द्या बिंदासपणे. तुम्हाला वाटते नाही ह्यांना मोटिवेशनची गरज आहे, मोटिवेशनल थॉट सांगा, दुसऱ्याची घ्या. जसे APJ Abdul Kalam म्हणायचे, everyone want to see the heaven but no one want to be die. भारी वाटतं ऐकायला, एक्सप्लेन करा परत. APJ Abdul Kalam म्हणायचे प्रत्येकाला स्वर्ग पाहण्याची इच्छा असते, पण मरण्याची इच्छा कोणाची आहे का? नाही. तसंच आपलं पण झालेलं, प्रत्येकाला सक्सेस पाहिजे, पण त्यासाठी कष्ट करण्याची तयारी कोणाची आहे का? नाही. मग जर सक्सेस पाहिजे असेल तर कष्ट करावं लागतील आणि स्वर्ग पाहिजे असेल तर मरावं लागेल. तर अशा पद्धतीच्या एक्झाम्पलने सुरुवात करायची. मग इंट्रोडक्शन, माझं नाव आहे sunny Chabukswar, गेली 12 वर्ष झालं मी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये याच्यामध्ये सेमिनार देतोय. नमस्ते, कॉलेजमध्ये असेल, सिटीमध्ये मी सेमिनार देतोय. ही झाली माझी ओळख. शिक्षण सांगू शकता, एक धमक दिसते त्याच्यामधून. शिक्षक सांगा, पदवी असेल तर पोस्ट सांगा, किंवा तुम्ही कुठले अध्यक्ष असाल, बिनधास्त बोला. आणि मग भाषणाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. भाषणामध्ये पण काय स्टेप असतात. ही झाली सुरुवात. सुरुवात नंतर तुमचा मध्यांक चांगला असला पाहिजे. मध्यांकामध्ये मेन विषय मांडायचा आणि मग एंडिंगला जायचं. मध्यांकामध्ये सगळं जो तुमचा मुद्दा होता की तुम्ही भाषण कशासाठी करताय, राजकीय असेल तर राजकीय मुद्दे काय काय होते, बरं टीका असेल किंवा तुम्हाला काय एक्सप्लेन करायचं असेल. राजकीय भाषणामध्ये हातवारे इम्पॉर्टंट असतात. तुम्ही कधी पण बघितलं असेल राजकारणी लोक बोलताना कशी बोलतात, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला लाईट देऊ, आम्ही तुमचं कर्ज माफ करू. हाताचे इशारे बघा कसे असतात, समजते. शैक्षणिक असेल तर जसं मी मुवमेंट करतोय की आज आपल्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये हे झालं, आपलं ते झालं, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. आता माझ्या ह्याच्यामध्ये पण बऱ्याचशा कॉलमध्ये राजकीय भाषणासाठी भरपूर इन्क्वायरी होत असतात. तर राजकीय भाषण कसं होतं, काय होतं, तुम्ही जर सिरीज फॉलो केली ते पण मुद्दे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आता बरेच जण म्हणतात की तुम्ही आमदार होऊन दाखवा, तुम्ही खासदार होऊन दाखवा, तुम्ही नगरसेवक होऊन दाखवा, ते स्टेज गाजवून दाखवा आणि मगच आम्ही समजू की तुम्हाला पण स्टेज गाजवता येतं. लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस डॉक्टरकडे जाता, डॉक्टरला म्हणता का ही गोळी खाऊन दाखवा, डॉक्टरला म्हणता का तुम्ही अगोदर इंजेक्शन घ्या, डॉक्टरला म्हणता का ब्रेनचं ऑपरेशन आहे तुमचं अगोदर करून दाखवा मगच आमचं करा. नाही, लक्षात घ्या, जर तुम्हाला स्टेज गाजवायचं असेल, मी गायडन्स करणार आहे तुम्हाला की अशा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे मी तुम्हाला युद्धामध्ये तलवार कशी चालवायची हे शिकवणार आहे. तुम्ही म्हणसाल नाही युद्धाला पण आमच्या बरोबर चला, नाही, युद्ध तुम्हालाच करायचंय, लढायचंय तुम्हालाच, प्रॅक्टिस तुम्हालाच करायची आहे. तर बघा, भाषणामध्ये काही गोष्टी इम्पॉर्टंट असतात. जसं मी म्हटलं आवाजात चढ उतार, पहिल्यापासून शेवटपर्यंत आवाज गेला पाहिजे. I to eye contact, सगळ्यांना कनेक्ट करायचं. स्टेजवर जर मान्यवर बसले असतील त्यांना पण इन्क्लूड करायचं, समोर व्यक्ती बसले असतील त्यांना पण इन्क्लूड करायचं, इकडे व्यक्ती बसले असतील त्यांना पण इन्क्लूड करायचं. वाटलं नाही पाहिजे की कोणाला टार्गेट करतोय आपण, किंवा I to eye contact नसेल तर तुमचा Confidence लो जाणवतो. लक्षात घ्या, मैफिल सजली पाहिजे. काय झालं पाहिजे? मैफिल सजली पाहिजे की ज्यावेळेस आपण उतरलो ना, इम्प्रेशन टाकूनच बाहेर पडायचं. म्हणजे हे जे भाषण आहे माझ्या आयुष्यातलं शेवटचं भाषण आहे, संपला विषय. मग मला जेवढं द्यायचं तेवढं मी देऊन येणार आहे. मग जर सगळी लोक असतील स्टेजवरती, मी बघा फक्त सुरुवात सांगतोय कशी करायची. एक एक व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की भाषण कसं करायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी होणार आहेत. आज मी फक्त सांगतोय की Confidence काय गोष्ट असते, सुरुवात कशी केली पाहिजे, स्टेजवरची कसं उतरलं पाहिजे. आता बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळेच असतील. आता बघा, माझ्या समोर इकडं मान्यवर बसलेले आहेत, इकडं माझा डेस्क आहे, समोर पब्लिक आहे, इकडे पब्लिक आहे. मी सुरुवात करताना कसं करेन की माझ्या फॉर एक्झाम्पल माझ्या डाव्या बाजूला बसलेले सर्व मान्यवर, मी नावं घेईन XYZ, हे सर ते सर, त्यांना मी नमस्कार करतो. आणि समोर जे बसलेले आहेत माझे प्रेक्षक, समजते, समोर जे माझे प्रेक्षक बसले त्यांना मी गुड मॉर्निंग देतो किंवा त्यांनाही नमस्कार करतो. डिपेंड करतं की रिस्पेक्टफुल पर्सन आहेत, आपल्या एजच्या नुसार पर्सन आहेत, त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं आदर पण चेंज करू शकता. त्यांना कनेक्टिव्हिटी झाली, ह्यांना कनेक्टिव्हिटी झाली. पण बोलताना पण सर तुम्हाला काय वाटतं ह्या मुद्द्यावरती, बघा मी एखादा मुद्दा मांडतोय, पब्लिकला पटवून देतोय की शिक्षणामध्ये करिअर करायचं झालं तर इंजिनिअरिंग साईडचा आता असं असं झालेलं आहे, IT मध्ये भरपूर करिअर आहेत. मला वाटतं सरांचा पण IT बद्दल भरपूर अनुभव आहे. सर काय वाटतंय, मी जो मुद्दा म्हणतोय तो पटतोय, मुलांना सांगितलेलं मी योग्य सांगतोय, सर मान हलवणार का? तर सरांची थोडीशी आपण काय केलं, रिस्पेक्ट वाढवली आणि ते मुलांना पण पटणार. त्या मुलांना ते मुद्दे तिथपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आवाजामध्ये धमक पाहिजे, कनेक्टिव्हिटी पाहिजे. आणि त्याचबरोबर जर स्टुडंट समोर बसले असतील तर स्टुडंटला इन्व्हॉल्व करून घ्या. पब्लिकमध्ये लक्षात घ्या, पब्लिकमध्ये बरेचसे असे लोक असतात, त्यांना पण बोलण्याची इच्छा असते, त्यांना रिॲक्ट होण्याची इच्छा असते. डायरेक्ट भाषण करताना डायरेक्ट पब्लिकला आवाज द्यायचा, ठीक आहे सांगा तुम्ही याचं उत्तर सांगा, चला विचारा तुम्ही प्रश्न, इंटरॅक्शन वाढते. त्यामुळे काय होतं, आपण जरी एखादा पंच विसरून गेलो, आपण जरी भाषणाचे पॉईंट विसरून गेलो, ते पब्लिक भाषण ओढून घेऊन जातं. कन्सेप्ट समजते मी काय म्हणतोय? पब्लिक आहे ना, ते भाषण आपलं ओढून घेऊन जातं. जिथं माझं अर्ध्या तासाचं भाषण होतं तिथे एक तासाचं भाषण होतं आणि लोकांना पण ते आवडतं, आपण छाप सोडून जातो. तर मधला जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये आपले मुद्दे सगळे मांडून लोकांचे पण मुद्दे ऐकून घ्यायचे आणि मग शेवट. शेवट येताना एकदम टॉपलाच झाला पाहिजे, कारण लोक शेवट लक्षात ठेवतात. प्रत्येक पिक्चरचा बघा शेवट लक्षात ठेवला जातो. म्हणजे एखाद्या पिक्चरमध्ये बघा, सैराट पिक्चर शेवट सगळी शांत होऊन बाहेर आले, नटरंग पिक्चर सगळी शांत होऊन, असे बरेचसे पिक्चर आहेत जिथे लोक शांत होऊन म्हणजे शेवट लक्षात ठेवतात, हसले हसले आणि शांत होऊन बाहेर पडले. किंवा बऱ्याचशा पिक्चरमध्ये हसत हसत बाहेर पडतात. तर तो एक्झिट इम्पॉर्टंट आहे की तुम्ही एक्झिट कशी करताय त्याच्यावरती लोक एक्झिट करणार आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही एंड करणार आहात कुठल्याही भाषणाचा त्यावेळेस ताकदीनेच झाला पाहिजे. मग एंड कसा करू शकता? स्लोगन आहेत, जोक सांगून करू शकता. जाता जाता एक मी कविता सांगतो, जाता जाता एक मी शेर सांगतो, जाता जाता एक वाक्य सांगतो. जाता जाता हे वाक्य झालं पाहिजे आणि हे वाक्य झालं, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, मगच खाली गेला पाहिजे. लोक तुम्हाला कायमच लक्षात ठेवतील, तुमची वाट बघतील पुढच्या भाषणासाठी. त्या पद्धतीने एंड झाला पाहिजे. ते मी तुम्हाला जे आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले की बाबा भाषण कसं सुरू केलं पाहिजे, त्यासाठी Confidence किती महत्वाचा आहे, नॉलेज कुठून आणलं पाहिजे, भाषणाची सुरुवात, मध्यांक, आवाजाचा चढ उतार, एंडिंग कसं झालं पाहिजे, एक्झिट कशी घेतली पाहिजे. आता विषय राहिला भाषणाच्या प्रकारांचा. मी तुम्हाला आत्ताच सांगतो की भाषणाचे प्रकार असे डायरेक्टली नसतात पण इनडायरेक्टली होत जातात. म्हणून मी पहिल्यांदा गाडीचं एक्झाम्पल सांगितलं. गाडी चालवायला शिकवा, कुठल्याही रस्त्यावरती चालवू शकता. पहिलं भाषण करायला शिका, कोणतंही भाषण असू द्या तिथं उतरू शकता. जर तुम्हाला राजकीय भाषण करायचं असेल तर राजकीय विश्वातली तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांना सेमिनार देणार असाल तर विद्यार्थ्यांच्या करिअर बद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी माहित असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पब्लिकली ओपन भाषण देणार असाल तर पब्लिक कोणत्या प्रकारचे, उद्योजक कोणत्या प्रकारचे, जॉब करतायत, या सगळ्याच अगोदर रिसर्च करावं लागतं. रिसर्च करून डेव्हलपमेंट करावं लागते, स्टडी करायचा, मगच भाषण द्यायचं असतं. अशा त्या लोक अशी स्टेजवरती उतरत नाहीत. प्रत्येक गोष्टीचं प्रिपरेशन असतं आणि जर प्रिपरेशन चांगलं असेल, भाषण कोणतंही असू द्या, तुम्ही सहज स्टेज गाजवू शकता. हे माझी गॅरंटी आहे. आणि जर Confidence कमी झाला तर माझे व्हिडिओ तुम्हाला 100% मदत करणार. तर हा पहिला व्हिडिओ आहे. इथून पुढे आपण व्हिडिओची सिरीज आणतोय. तुम्हाला एक प्लेलिस्ट ओपन होईल डाव्या बाजूला, त्या प्लेलिस्टवरती क्लिक करायचं, एक एक व्हिडिओ बघायचा, तुम्हाला 100% मदत होणार आहे. तर आत्ताचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करायचे, लाईक करायचं आणि कमेंट करायला विसरू नका, कारण आता युट्यूबवरती आपण धमाका करणार आहे आणि तुम्ही स्टेज गाजवून दुनियामध्ये धमाका करणार आहे. Be perfect, let's begin.